नमस्कार, आपण बघत आहे MAHARASHTR PRATIMA. समाजसेवक मा श्री वाल्मिक आण्णा कराड साहेब यांच्यावर राजकीय द्वेषातून झालेले खोटे गुन्हे मागे घेणे यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सौ मयुरी विजयसिंह बांगर आमरण उपोषण पूर्ण अन्न पाणी त्यागा दि तीस डिसेंबर दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजलेपासून ते बेमुदत सुरू केला आहे. वाल्मिक आण्णा कराड साहेब यांचे सामाजिक अत्यंत खूप मोठे योगदान आहे. त्यांना जाणूनबुजून राजकीय द्वेषातून त्यांच्यावरती काही खोटे गुन्हे दाखल झालेले आहे. त्यामुळे सोशल मीडियावरती त्यांच्या बदनामीविषयी विविध व्हिडिओज पोस्ट दिसत आहेत. त्यामुळे सह हजारो गोरगरीब सामान्य लोकांच्या मनाला ठेच पोहोचत आहे. स्व संतोषजी देशमुख यांच्या हत्या करणाऱ्यांना कठोर शासन झालं पाहिजे, हे आमचं स्पष्ट मत आहे. परंतु बीड जिल्ह्यामध्ये दोन जातींमध्ये काही समाजकंटक जाणूनबुजून बदनामी करण्याच्या उद्देशाने कटकारस्थान करत आहेत. त्यामुळे मी सौ मयुरी विजयसिंह बांगर दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस पासून जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे शांततेच्या मार्गाने संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार संपूर्ण अन्न पाणी त्याग आमरण उपोषण करत आहे.
मॅडम, आपल्या प्रमुख मागण्या काय आहे?
माझी प्रमुख मागणी अ, अण्णांवर जे आरोप केले जात आहेत, अण्णांवर जे चिखलफेक केली जाते, सोशल मीडियाच्या मार्फत अण्णांना वेगळ्या वेगळ्या नावानं बोललं जात आहे, ते थांबण्यात यावे. अण्णावरील जे खोटे गुन्हे आहेत ते मागे घेण्यात यावे, हे माझी प्रमुख मागणी आहे. अण्णांवर राजकीय द्वेष करू नये, ही माझी प्रमुख मागणी आहे. या राजकीय देशातून द्वेषामधून तुम्ही समाजामध्ये पण द्वेष पसरवतात, हे आता तात्काळ थांबावं, ह्यासाठी हे उपोषण आहे.
आता आपण बेमुदत उपोषण केलेलं आहे का?
हो, हे बेमुदत उपोषण असेल.